ही आपली करंजी बनवून झालेली आहे, पाहू शकता खूप सुंदर अशी झाली आणि खुसखुशीत पण झालेली आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की ही करंजी करून पहा. एक तुम्हाला मी फोडून दाखवते, पहा कसली खुसखुशीत झालेली आहे. याला वेळही खूप कमी लागतो. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे करंजी. करंजी बनवण्यासाठी आपण हा रवा हा अर्धा किलो रवा घेतलेला आहे. आपण स्वच्छ असा गाळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. हे चवीनुसार मीठ. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. हे तूप मी गरम करून घेते. हे तूप आपण गरम करून घेतोय. हे तूप असं छान गरम झालेलं आहे. आता हे आपल्याला घालायचं. घातल्याच्या नंतर हा रवा पूर्ण असं मिक्स करून घ्यायचा आहे छान. याला छान असं तूप लावून घ्यायचं आहे. आता हा रवा आपल्याला भिजवत असताना पाणी किंवा दूध वापरायचे आहे. तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते वापरू शकता तुम्ही. दूध असेल तर दूध, पाणी असेल तर पाणी हे वापरू शकता. मी पाणी वापरणार आहे. खूप असा घट्ट असा तयार करायचा आहे आपल्याला हा. असं हे पीठ आपलं तयार झालंय, पाहू शकता. आणि हे घट्ट असं साईजचं बनवून घ्यायचंय, जास्त हलकं सोडायचं नाही याला. हलकं जर सोडलं ना तर आपली करंजी ही वातट होते, त्याच्यामुळे आता ही आपण अर्ध्या तासासाठी ठेवून देऊयात आणि आता आपण करूयात करंजीचं सारण. करंजीचं सारण बनवायचं आहे, त्यासाठी आपल्याला ही एक वाटी घेतलेली आहे आणि ह्या वाटीने आपल्याला सारण करायचं आहे. तर हे मी कोकोनट पावडर वापरणार आहे. ही 2 वाट्या कोकोनट पावडर घेणार आहे मी. ही एक वाटी, आणखीन एक वाटी घ्यायची आपल्याला. ही आणखीन एक वाटी. आता याच वाटीने आपल्याला साखर एक वाटी घ्यायची. साखर एक वाटी. यामध्ये ही विलायची 3 ही अशी फोडून टाकायची आहे. ही थोडेसे ड्रायफ्रूट, काजू आणि बदाम. हे पहा, आपलं मिक्सरमध्ये काढून झालेलं आहे. खूप छान असं सारण झालं आहे आपलं तयार आणि याला वेळही लागणार नाही हे सारण बनवण्यासाठी आपल्याला. हे बघा, अर्धा किलो रवा तर हे सारण बास होते. आता हे आपलं पीठ अर्धा तास झालेलं आहे, छान असं भिजलं आहे आणि घट्ट असं झालेलं आहे. आता घट्ट झाल्यामुळे काय होतं आहे ना की आपल्याला करंजी लाटता येणार नाही किंवा त्याला बनवता पण येणार नाही करंजीला. तर आपण त्यासाठी एक पाहूयात की हे पीठ कसं मऊ करायचं आहे. हे सारण पण आपलं सारण पण पूर्ण झालेलं आहे आणि हे पीठ पण अर्धा तास पूर्ण भिजलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मऊ कसं करायचं हे पाहूयात. सगळ्यात अगोदर हे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पिठाचे तुकडे करायचे. पाहू शकता असं तोडायला पण वेळ लागतो, म्हणजे घट्ट साईजचं हे पीठ आहे. आता याला आणखीन मऊ कसं करता येईल हे पाहूयात. हे मिक्सरला घालायचं, याला थोडंसं फिरवून घ्यायचं. चला हे मिक्सरला फिरवून घेऊयात आपण. हे करंजीचं पीठ आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. पाहू शकता एकदम असं मऊ झालेलं आहे.
याने करंजी खूप मऊ होईल आपली, वातट होणार नाही. आता हे मिक्सरमध्ये काढून घेते मी आणि नंतर राहिलेलं पण यामध्ये घालते. आता हेही मिक्सरला काढून घेऊयात. हे पण आपलं काढून झालेलं आहे. पहा, हे पण असं मऊ छान झालेलं आहे, खूप असं सॉफ्टली झालेलं आहे आणि करंजी पण करायला आपल्याला वेळ लागणार नाही. असं मिक्सरला तुम्ही पीठ हे काढून घेतलं ना, याला बाहेर काढून एकजीव करून घ्यायचं आणि नंतर करंजी बनवायची. आता हे पीठ असं एकजीव करून घ्यायचं आहे. पहा कसलं मऊ झालेलं आहे. खूप कमी वेळेमध्ये ही करंजी बनेल. आता याचा असा रोल बनवायचा आपल्याला. याचे असे तुकडे करून घ्यायचे करंजीच्या साईजचे. हे अशा आपण बनवून घेतलेले आहेत. आता एक एक साईज घेऊन हा असा गोलाकार घ्यायचा आणि ही करंजी बनवून घ्यायची. आपण असं गोलाकार बनवायचा आहे आणि हे लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला असं गोलाकार लाटून घ्यायचं आहे. पाहू शकता, हे करंजीचं माझ्याकडं उपलब्ध आहे. करंजी बनवायचा साचा हा पूर्णपणे असं करायचा आणि यामध्ये थोडंसं पाणी लावून घ्यायचं आपल्याला साईडला, की यामुळे करंजी फुटणार नाही तेलामध्ये टाकल्यावर. पूर्णपणे पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशी छान चिकटेल पण. आता यामध्ये सारण भरायचं आपल्याला. हे थोडंसं सारण घ्यायचं आहे, एकदम जास्त घ्यायचं नाही कारण इकडे इकडे पसरण्याची भीती असते. थोडं थोडंसं घेऊन अलगदपणे भरायचं.
वरून थोडंसं असं प्रेस करायचं म्हणजे पूर्णपणे आपली करंजी ही भरली जाईल, पोकळी निर्माण होणार नाही. हे पहा, आणि हा साचा आता फोल्ड करायचा. हे साईडचं पीठ असं काढून घ्यायचे. हे पहा, आता ही करंजी काढून दाखवते मी तुम्हाला. खूप सुंदर अशी झालेली आहे आणि याचा आकार पण खूप छान असा आलेला आहे आणि ही पूर्णपणे अशी भरलेली आहे. पाहू शकता दोन्ही साईडनी कुठेही यात पोकळी निर्माण झालेली नाही आणि ही करंजी फुटणारही नाही तेलामध्ये टाकल्यावर. चला मी सगळ्या अशाच करून घेते. ही आपल्या करंज्या बनवून झालेल्या आहेत. पाहू शकता कसल्या पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. पहा, आता हे मी तळून घेत आहे. इकडे कढाई ठेवलेली आहे करंजी तळून घेण्यासाठी. हे तेल गरम झालं ना की आपण हे करंजी तळून घेऊयात. पाहू शकता कशी सुंदर अशी करंजी होत आहे आपली. याला थोडंसं गोल्डन भाजू द्यायचं आपल्याला, असं पांढरट काढायचं नाही. तुम्हाला जर अशा पांढऱ्या आवडत असतील तर तुम्ही काढू शकता. मी थोडंसं यांना भाजणार आहे आणखी. थोडंसं गोल्डन भाजलं ना की अशी खुसखुशीत करंजी बनते. पहा कसल्या सुंदर अशा करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता या मी काढून घेते. बघा कसल्या सुंदर झाल्यात.
या काढून घेतल्यात मी. ह्या पण आपल्या तळून झालेल्या आहेत करंजा, हे पण काढून घेते मी. पाहू शकता आपली एकही करंजी या तेलामध्ये फुटत नाही, कसल्या छान झालेल्या आहेत. ही आपल्या करंजा बनवून झालेल्या आहेत, पाहू शकता कसल्या सुंदर झाल्या आहेत. अर्धा किलोमध्ये 50 करंजा तयार होतात.